आणि विवेकानंद जन्मोत्सवासाठी यावली शहीदहून आलेली संपूर्ण जी मंडळी आहे, गुरुदेव सेवा मंडळाची मंडळी आहे आणि आपल्यासमोर सेवा मंडळाचे उत्कृष्ट गायक आहेत.
माझ्या गावात.
मी दादांना विचारलं अगोदर की दादा, हे संपूर्ण वातावरण पाहिल्यानंतर आपल्याला कोणतं भजन मंदनी महाराजांचं आठवतं? तर दादांनी मला सांगितलं. दादांना मी विनंती केली की दादा, तुमच्या मनामधल्या भजनारूपी ज्या भावना येतात त्या भावना आमच्या श्रोत्यांसमोर व्यक्त कराव्या. मी आदरणीय दादांना विनंती करतो की सर्वप्रथम तुम्ही तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला जे भजन जे आठवलं आता ते लयबद्ध पद्धतीने महाराजांचं.
महा महाराज महाराजांचं हा.
तुमचं नाव सांगा अगोदर
मा माझं नाव महादेव पंजाबराव आव्हाड, राहणार या विषयी.
आणि भजन कोणतं आठवलं ते चालीमध्ये म्हणा.
हा हा.
जीवा.
जीवा भावाने जव मी पाहिलं, माझं गावचं मंदिर शोभलं, माझं गावचं मंदिर शोभलं. विठ्ठल रखुमा ही घरदारी, पुंडलिक ही मुले गोजरी, त्यांना सेवेत फुलं मी वाहिलं, माझं गावचं मंदिर शोभलं, माझं गावचं मंदिर शोभलं.